राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सोशल मीडिया म्हणला का अनेक ओळखी होत्या ती आणि या यूट्यूबमुळं अनेक माणसं कमावल्यात, ह्या तर मी आपल्याला पहिल्यापासून सांगतो आहे. आणि अनेक महान महान माणसं आपल्याला भेटा येत होती. तर आपले पेडेकर गुरुजी, पाडे मामा एकदम महान व्यक्ती आहे ती, दिसायला साधारण, परंतु त्यांच्याकडे काय कला आहेत, काय गुण आहेत, तर ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऐकायला भेटणारच आहे. तर बऱ्याच दिवसाची पाडे मामा आपली बरीच तळमळ होती ना, आपली शिवरात्रीमध्ये भेटलो होतो पाडव्यापासून, तर त्यांची भरपूर तळमळ होती.
<laughs> हो, पाडव्यापासून. पाडव्याला भेट झाली.
तर ते आपल्या पेडेकर गुरुजींपर्यंत यायचे.
हम्म.
आता पेडेकर गुरुजी आपल्याच भागातले पितिंगड, जो भुयारी मार्ग आपल्याला मी दाखवला तिथले.
बितिंगड. हां.
तर परंतु आमची काही ओळख नव्हती,
हां, ओळख नव्हती.
हां.
मी नाव ऐकून होतो ना.
हां,
हम्म.
तर मग हे आल्यानंतर मग पेडेकर गुरुजी म्हणायचे आम्हाला अशा अशा माणसाला भेटायला जायचे. तर आज तो योग आला आणि काही गोष्टी मला का योग योगा शिवाय
आला.
योगाशिवाय नाही ती. यांना भेटायचा योग 3 वर्षापासून होता, पण तो आला नाही, आज आलेला आहे.
हां. तर आता त्यांची प्रत्येकाची मी जी महानते त्यांच्याकडे काय आहे, काय कला आहे, काय गुण आहेत ते मी आपल्याला आता सांगतो. तर प्रथम आपण पेडेकर गुरुजीला विचारू. तर गुरुजी, आपण कीर्तनकार पण आहे ती, मग आता कीर्तन तुमचं मी एक वेळेस ऐकले, पण आपली काही ओळख नव्हती.
हो. हो, कीर्तन ओळख नव्हती, म्हणजे ओळख होती पण मोबाईलवरनं, समक्ष आपली भेट झाली नव्हती.
हम्म.
मग तर तसेच कीर्तनकार पण आहे ती आणि ते त्यांना अनेक वनस्पतींची माहिती आहे. तर तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
आपलं एक म्हणजे आपले 3 चॅनल होते. पहिला घरगुती उपाय नावाचा एक चॅनल होता आणि सह्याद्री ब्लॉग चॅनल होता आणि संप्रदाय वारकरी, असे 3 चॅनल होते. पण असा योगायोग आला का माझे तिन्ही चॅनल एक दिवस डिलीट होऊन गेले.
म्हणजे डिलीट मोनिटाईज होते का? हो.
हो, मोनोटाईज चॅनल होते, पेमेंट येत होता पण डिलीट झाले.
तर मित्रांनो, यांना पेमेंट पण येत होता. 3 चॅनल मॉनिटाईज डिलीट झाले. मग जर कधी 3 चॅनल डिलीट होतात तर किती माणूस नाराज होतोय. तुम्ही काम करायला सोडून दिलं.
मी काम करायचं सोडून दिलं होतं महाराज, सोडून दिलं होतं.
मग आता तुम्ही हा चॅनल जे काढला, काय म्हटलं नाव चॅनलचा?
हां, आता आपण एक नवीन चॅनल काढला आहे, त्याचं नाव आहे वनस्पतीची ओळख. म्हणजे आपल्या आदिवासी भागातील परंपरेनं चालत आलेली औषधं, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं ज्ञान, ग्रंथ माध्यमाच्या हे काही वनस्पतीचे औषधे उपाय आहे, हे आपण आपल्या चॅनलवर वनस्पती पण दाखवतो आणि त्याचे औषधे उपाय पण सांगतो. तर हा चॅनल मी काही काढत नव्हतो. मी म्हणलं आता यूट्यूबवर काम करायचं नाही.
नाही,
पण आमचे वैद्यगुरू पाडे मामा हे पुण्यावरून आपल्याकडं कायम फिरायला येत असतात, ते सगळे सांगतात की मारुती भाऊकं जायचं, मारुती भाऊकं जायचं, पण काही योग येत नव्हता.
हम्म.
नव्हता
आणि हे मला म्हणले, अरे काय चॅनल गेले तर जाऊ दे ना, तू दुसरा चॅनल बनव.
हम्म.
मी म्हणायचो नाही मामा, आता मला काय मूडच नाही ते काम करायला. पण त्याने मला जबरदस्तीनं चॅनल बनवायला लावला, प्रोत्साहन दिला, मोटिवेट केलं की बनव बनव.
प्रोत्साहन दिला.
40-40 हजार लाख सबस्क्रायबरवाले चॅनल डिलीट केले. मग मी बनवला चॅनल आता आणि तो झालेला आहे मोनोटाईज बऱ्यापैकी चालतोय आता.
आणि
हो, हो.
तर मित्रांनो कसं आहे, का काही गोष्टी आता पहा, 3 चॅनल गेले तरी त्यांनी चॅनल बनवला आणि पुन्हाही चॅनल मॉनिटाईज झाला त्यांचा.
मोनेटाईज केला. हो.
आणि पुन्हाही त्या चॅनलवर आता त्यांची कमाई चालू झाली.
हो.
जर त्यांनी नाराज झाला असतं तर त्यांचा आता चॅनल नसता आणि त्यांच्या ज्या वनस्पतींची काही माहिती आहे ती त्यांच्या चॅनलच्या रूपानं ते देत होती.
हां.
तर आता तर मग आपल्याला ह्याच प्रेरणा मित्रांनो, कधीच नाराज व्हायचं नाही काही गोष्टी नाही.
हो.
आणि परंतु त्यांनी चॅनल बनवला नसता, पण मी जे म्हणलोय, जे महान व्यक्ती चांगल्या माणसाच्या संपर्कात आला ना तर मित्रांनो चांगलाच होत आहे.
हो.
तर ते आपले पाडे मामा त्यांच्या संपर्कात आले, तर त्यांचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे.
अगदी बरोबर. हो.
परंतु यूट्यूब चॅनलपूर्वी त्यांची महानता मी अशी सांगणार आहे. परंतु महानता आता दुसरी एक म्हणजे असं का उत्तम कीर्तनकार आमच्या सह्याद्री त्या पट्ट्यातलं, तसेच आयुर्वेदाची सगळी माहिती त्यांचा पण चॅनल आहे पेडेकर गुरुजी.
हो.
आणि त्यानंतर त्यांचेच गुरुसमान त्यांनी प्रोत्साहन दिलं आपले पाडे मामा. तर पाडे मामा, तर तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
नमस्कार मित्रांनो, माझं चॅनल दोन आहेत. घरचा वैद्य मराठी चॅनल आपण ते एक होते, ते भरपूर 800 व्हिडिओ टाकले. यांचा चॅनल गुरुजीचा डिलीट झाल्यामुळे मी त्याच्यावर मुलांना सांगितले व्हिडिओ टाकायचे बंद करा, कारण चॅनल बंद केल्यावर जात नाही म्हणले. परत आपण वनस्पती तंत्र आणि वनस्पती घरचा तंत्र असे दोन चॅनल आहेत. तर मित्रांनो, आपल्या एक जीवात अंतकरणात असे कळवळा की असे माणसं माझ्यावेळी भेटत नाहीत. आणि गुरुजीचं असं एवढे कार्य आहे की महान, ती कुठली वनस्पती असेल, कुठलं काय असेल, एकदम लेकराला सांगितल्यासारखं दुसऱ्याला सांगायचा प्रयत्न करतात. आणि अशा माणसाचं चॅनल गेल्यामुळं कुठेतरी आपल्याला खंत वाटायची की आपण ह्यांनी जर माणसा परत चॅनल चालू केला तर चार लोकांनी फायदा पडेल, ते आजारात वापरतात. आणि पहिले बी लोकांनी भरपूर फायदा घेतला आहे की मग कशाचे बी आजार असतील तर त्यांनी मला पहिले एक गोष्ट सांगितली होती की 10 लोक ह्याने रक्ताचे कॅन्सरचे नीट केले तर सांगलीमध्ये.
हो, केले सांगलीमध्ये.
तर असं वाटायचं जे की जीवनामध्ये असं वाटायचं की ह्यांचं जर चॅनल चालू झाला की जेणेकरून अजून जग कल्याणासाठी भरपूर अशा लोकांना फायदा होईल आणि कुठेतरी पुण्यपदरात पडेल.
सांगलीमधले आपण आयुर्वेदिक औषध वनस्पती.
आपण जर नाही प्रोत्साहन केलं, नाही सांगितलं तर ही चॅनल काढायचे नाहीत. म्हणून मी ह्यांनी रोज फोन करायचं मागं लागून बाबा होईल म्हणून मिटिंग करून ह्यांनी चॅनल चालू केलं, मोनोटाईज झाला चॅनल. म्हणून आपण जे काय केलं, माझे साधे चॅनल आहे, आता ही दोघं हुशार आहेत, पण मला मी काय करतो, आपला साधा व्हिडिओ बनवतो, त्याचं काय टायटल फिटल तसलं काहीच नाही. मी आपला असा साधा व्हिडिओ बनवतो, त्याला काहीच नाही सोडून देतो.
सोडून दे.
जे आपले जे काय ओळखीणारे माणसं आहेत चांगले ते बघतात आणि जास्त काही बघत बी नाहीत. आणि काही औषधाची माहिती आपण गुडघ्याचे औषध फुकटच देतो मित्रांनो. कारण माझे आईवडील लहानपणी कष्ट करून, काबाड कष्ट करून, अगर कुणाचे दुसऱ्याचे आईवडील असतील, काबाड कष्ट करून खडं माती करून लहानाचे लेकरं मोठे केले, ही माझ्या डोळेसमोरची गोष्ट आहे. आता त्या माणसाने सुखानं चार घास खायचे तर गुडघे बसा येईना उठा येईना. म्हणून मी एक असा निश्चय केला की गुडघेचं औषध प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचायचे आणि प्रत्येकाला त्याची माहिती द्यायची. ती एका झाडाची कंद आहे मित्रांनो. आणि ते कंद काय करायचं आहे, थोडा गवतरामध्ये शिजवून एकदा पायावर असा लेप दिला की तिथं पाणी तुमचं इन्फेक्शन झालं असेल, मध्ये पाणी झालं असेल, रक्त घोटलं असेल, मध्ये झीज व्हायली असेल, तिथं बारीक फुटकुळी येते, जखम होती, मधलं घाण बाहेर निघते. आणि 4 दिवसाला फक्त असा कंद लावायचा, 3दा अगर 4दा जर लावलं तर गुडघ्याची सगळे दुखणे निघून जातात. ते औषध आपण फुकटच देतो, कुणाचं मूल्य काही घेत नाही. जर कुणी दिले तर मनानं तर दिले, नाही तर नाही दिले आपण.
चहा पाणी म्हणून.
हो, चहा पाणी नाही काय असो. तर ह्याची ते गोष्ट अशी आली मित्रांनो, मी गेल्या वर्षी एक जणाला कंद दिलता, त्याच्या आईला बसता उठता येत नव्हतं, मुंबईचा एक होता. तर त्याने काय केलं, येताना फोन केला एक वर्षाने मला पाडेमामध्ये चौकात या, आणि त्याने मला चांदीचे 8 कॉईन आणून दिले. ती पण आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे घरचा वैद्य मराठी चॅनलवर. तर आपण असं निस्वार्थ काही बी जी येतं आहे तर पांढरीची काठी भेटते, गुरुजीकडे भेटते, माझ्याकडे मी पांढरीचे झाडं देतो आहे काही वनस्पत्या लावण्यासाठी. आणि काही ज्या अडचणी आल्या आजाराची, काही काही बी जीवनात कोणाची अडचण येते काही बाबा, तर त्याच्यासाठी आपण सहकार्य करतो, त्या माणसाला प्रयत्न करतो सांगायचा. आता एक आळंदीचा एक पेशंट होता, त्या मुलीनं 3दा मरायचा प्रयत्न केला आणि चौथ्या वेळेस मला फोन केला तिने की पाडेमा असं असं आहे आणि माझं असं असं हे झालं आहे. तर तिला मी 8 दिवस तिच्या संपर्कात राहिलो, तिला समजवून सांगितलं, बाई म्हणलं असं कधी करायचं नाही, आपला जीवन हे मूल्यवान आहे, तर मरायचं नाही, आपण जिद्दीनं आता भाड्याच्या घरात आहेत, आपण घर घ्यायचं, 2 रूमचं होईना, आपण स्वतः असं पायावर उभं राहायचं की आपण 4 पैसे कमीले पाहिजेत. तर त्या पोरीनं मला फोन केला, म्हणजे पाडे आता मी कवाच आत्महत्या करणार नाही, स्वतः पायावर उभा राहणार नाही, स्वतः जगन, स्वतः कमी होईल, मी कोणाचे असे बी करणार नाही. तर आपण एक चांगल्या जर दृष्टिकोनाने एखादा कोणाला काही सांगितलं तर त्याचा फायदा होत असला तर असे माणसं मोजके आहेत मित्रांनो समाजामध्ये बी, असा विषय.
तर आता मित्रांनो पाडे मामाने त्यांच्या आयुर्वेदाविषयी माहिती सांगितली. तर परंतु आता मी एक महत्त्वाची गोष्ट अशी का आता हे गुरुजी कोणते औषध देतात, कोणकोणत्या आजारावरती आणि ते कोणकोणत्या आजारावरती देतात.
हो.
तर गुरुजी आपण कोणत्या आजारांवरती औषध देतात?
आता पहा, आपल्या आदिवासी भागामध्ये का नाही जी परंपरेने म्हणजे जी आपल्या आजोबा पंजोबांना जी औषधं माहीत होती, मी अशी
हां.
हो.
औषधं देतोय. आता आमची औषधं अशी आहेत की आदिवासी भागातली औषधं अशी आहेत का ती कुठल्या ग्रंथात बी नाही, कुठल्या पुस्तकात बी नाही.
हां हां,
बरोबर.
आदिवासीची परंपरेनं चालत आलेली औषधं आदिवासींपर्यंत कोणी पोहोचत बी नाही, म्हणून त्या औषधांचा प्रचार आणि प्रसारच झाला नाही.
कोण पोहोचत नाही ते. हो
आणि ते औषधं आपल्याच पट्ट्यामध्ये भेटतात, डोंगर दऱ्यात.
आपल्याच पट्ट्यामध्ये भेटतात,
हो
बरोबर.
आपल्याच सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये ती औषधं येते. आता बघा, आपल्याकडे मुतखड्यावर औषध आहे, मुळव्याधावर औषध आहे, रक्तातल्या ब्लड कॅन्सरवर औषध आहे, मणक्याच्या गॅपवर औषध आहे, सांधेवातावर औषध आहे, अशी काही औषधं आपल्याकडं मिळतात.
हो
मिळतात.
हां, आणि तसं आपल्या चॅनल आहे वनस्पतीची ओळख नावाचा जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला किंवा म्हणजे वनस्पती चॅनल जर सर्च केला तर त्याच्यावर तुम्हाला वनस्पती दाखवले आणि त्याची औषधी माहिती दाखवली, आपल्यापर्यंत यायची गरज नाही.
हो, बरोबर आहे.
चॅनल जर बघितला महाराष्ट्र
चॅनल बघितलं तर.
तर आता पाडे मामा असे आपला सॉरी पेडकर गुरुजी अशा पद्धतीने औषधं देतात. त्यांच्या चॅनल त्यांचा पण चॅनल आणि पाडे मामांचा चॅनल इथं समोर आपल्याला मी दाखवतो, दोघांची लिंक आपल्याला समोर दिसत असेल तर त्या चॅनलवर जा आपण आणि नक्कीच त्यांना पण भेट द्या.
हम्म. हो.
आणि तुम्हाला जर कोणाला फोन नंबर लागत असेल तर समोर आपला पेडेकर गुरुजींचा यांचा मोबाईल नंबर पण दिसतोय किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देणारच आहे नंबर. आणि पाडे मामा, आपण कसले औषध देतात?
तर आपण आहे ना शुगरचं एक औषध दिलेलं आहे, असं की काशमर्दा पण एक वनस्पती आहे, त्याचे 5-5 पानं फक्त 5च दिवस घ्यायचे, सकाळी 5 संध्याकाळी 5. 5 दिवसात तुमची शुगर 700 जरी असली 500 जरी असली तर 6व्या दिवशी एकदम नॉर्मल होते, शरीर हलकं होतं. ते तिथे मी आपल्या चॅनलवर दिलेले आहे, वनस्पती तंत्रामध्ये दिलेलं आहे आणि घरचा तंत्र ह्याच्यात बी चॅनलमध्ये झाडं दाखवलेले आहे. तर शुगरचा असेल तुमचे असे काही कुठले जास्त करून जनावरांचे काही आजार असतात, जनावरांसाठी बी काही दिलेले आहेत उपाय. जनावरांसाठी काही समजा काही अडचणी असल्या तर मला कॉल करा तुम्ही, कारण प्रत्येक जनावरांचे काही कोणी काही बाधा झालेली असतात ते जास्तीच्या खोडी अलग असतात, ते तुम्हाला फोनवर सांगल्या जाते त्याला, कारण ती काय असं सांगता येत नाही. काय होतं त्याच्यात जवळजवळ आमचे मी 4 गुरु केलेले आहेत, तर त्याच्यात भरपूर अशा काही अडचणी आहेत, ते समाजात असं सांगता येत नाही. आपल्या यूट्यूबवर कुठेतरी त्याचे एक मर्यादा आहे, ते मर्यादेत आपण काही बोलू शकत नाही त्याच्या गोष्टीत, म्हणून तुम्हाला मला फोन करून बोलावं लागणार आहे.
आणि काही म्हणजे त्यांच्याकडं थोडीशा अशा ज्या वस्तू आहेत त्या आहेत, औषधं भरपूर पद्धतीने आहेत, काय काय आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये.
हा, तुम्ही आपल्याकडून औषधं घ्यायचं असं नाही, मी औषधं चॅनलवर दाखवलेले आहेत, त्याची माहिती सांगितलेली आहे, पतपाणी सांगितले, औषध कसं करायचं ते चॅनल जर बघितलं तर औषधं तुम्ही स्वतः करू शकता.
हां, हो घ्या नाही दाखवलेले आहेत. हो, स्वतः करू शकतात.
आणि आपली माणसं काय करतात काय काही का औषधं फक्त आपल्याला देतात ती, पण वनस्पती नाही दाखवते.
हां हां, हे असं आहे,
वनस्पती दाखवत नाही, आपण दाखवून दिले महाराज.
आणि तर पेडेकर गुरुजीने ना कोणती वनस्पती, तिचं पान कसं, तिचं मूळ कसं, तिचं
आपण सर्व वनस्पती दाखवलेल्या आहेत. हो
हा
खोड कसं हे पूर्ण सांगितलं
हो,
हो.
आहे, जेणेकरून तुम्हाला कदाचित त्यांच्यापर्यंत यायची गरज नाही, तुम्ही स्वतःच ती वनस्पती पाहू शकता, आहे का नाही?
तुमचे हां तिकडे तिकडे जिकडे लांब आहे तिकडे करू शकतात.
आणि तिथं तुम्ही तुमच्या तुम्ही उपचार करा.
हां असं
आणि आता जाता जाता बघा, ही एक वनस्पती आपल्याला इकडे भेटली. आता ही अशी वनस्पती गवतासारखे कुठे उगेले दाखवा महाराज.
हो,
हे याला काय म्हणतात तुम्ही?
हा, आपल्या काय म्हणते सांगा ना, आपल्या काय म्हणते त्याचा.
नाही आमच्याकडे काय याला मुंबई म्हणतात ती,
हा हा
मुंबई.
मुंबई <laughs> मुंबई गावात म्हणतात मित्रांनो याला, अशी
हा, मुंबई.
हां,
या काठं बिठं.
कुठल्या मालात होते.
हा,
कुठे बी येतंय.
आता याची पानं धुवायची मिठाच्या पाण्यानं.
हो
म्हस असो, गाय असो, शेळ्या असो, डोळ्यामध्ये टीक पडली, डोळा भुरका झाला, याची पानं धुवून आणि याचा रस फक्त 3च दिवस डोळ्यात टाका.
हां हां
टीक डोळा भुरका होईल, जनावराचा बरा होऊन जाते.
हो, डोळ्याची टीक निघून जाते, बरं होतंय.
मिठाच्या पाण्यात धुवून त्याचा रस
हो, रस टाकायचा डोळ्यात, फक्त पानं धुवून घ्यायचे,
हा, किंवा साध्या पाण्यानं धुवून घ्यायची पानं सकाळी आणून आणि चोळून रस काढायचा त्याचा.
डोळ्यात टाकायचा.
डोळ्यात टाकायचे.
हा, 2-2 थेंब
तर मित्रांनो याला आमच्या भागात मुंबई म्हणतात, आता तुमच्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही. या पिकांमध्ये कुठे राहत आहे पार
हां,
पिकांमध्ये कुठे राहते मालक.
कुठे जरी खताळला म्हणला गौरव म्हणला तर या माप नाही का.
हा हा हा, रस्त्याच्या कडांना कुठे, हा कुठे बी राहते,
पण काय होतं मित्रांनो, अख्ख्या वनस्पती आपल्याला दिसतात पण त्याचा गुणधर्म काय, त्याचा उपाय काय आपल्याला माहीत नाही
माहीत नाही आपल्याला.
माहीत नाही.
हा,
राहत. तर हे पहा, अशी ही पहिलीच माहिती आपल्याला भेटले.
आणि काही विषारी झाड नाही, खायला बी चालतं.
आपले
विचारा झालं नाही, खायला चालते.
खायला चालतं. ह्याचं पान मी खाल्लं का हो का, खाऊन दाखवतो म्हणजे
नाही, काय नाही, काय नाही होत.
नाही नाही, आम्ही खाऊन बी दाखवतो.
विषारी काही नाही, म्हणजे काही खाऊन बी दाखवतो, काय होत नाही त्या.
पण जनावराच्या डोळ्यातलं आहे का नाही टीक बरी होते.
अनुभव आहे आपला. हम्म. ठीक बरी होती.
म्हैस असो, गाय असो, बैल असो, शेळ्या असो, डोळा बुरका झालेला असो.
डोळा पांढरा पडलेला असतो. काय होतं, जनावरांच्या डोळ्याला असा मार लागतो, 2-3 दिवस पाणी पाणी गळतं आणि पुन्हा वरचीवर त्याला एक अशी गोल टिकी येते आणि जनावराला दिसायचं बंद होतं आणि डोळा पुन्हा काही काही दिवसांना जर नाही तुम्ही काही इलाज केला तर डोळा बंद होऊन जातो, उघडत बी नाही एखाद्या वेळेस. त्यासाठी रामबाण ही उपाय आहे.
अनेक रामबाण उपाय आहेत. काही औषधं इथे नाही, डोंगर दऱ्यामध्ये काढावं लागतात
आहेत.
हो, काढावं.
कंदमुळे. तर मित्रांनो अशी काही महानता आहे, हे अशी महान माणसं आज आपल्याला भेटत ही कशामुळं?
आता मारुती भावाची ओळख, मामांची ओळख ही मीडियामुळे झाली आपली,
<laughs> मीडिया.
हा, ही यूट्यूबमुळं.
युट्यूबमुळं. हा,
आणि मित्रांनो यूट्यूबमध्ये आम्ही काही फक्त पैसाच नाही कमा आलो, तर
माणसं बी.
माणसं जोडायसाठी.
अशी माणसं आणि आपण समोर आमचे व्हिडिओ पाहतात, तुमच्यासारखे अनमोल माणसं, अनमोल नाती आज जवळजवळ 39,000 सबस्क्रायबर आहेत. हे सगळं माझ्या घराचा परिवार मी समजतोय आणि त्या परिवारातली आपले गुरु समान, आता कीर्तन कार्यात म्हणजे आम्ही गुरुच आहेत आमचे, हे पण आमचे गुरुच आहेत.
39,000 सबस्क्राईब.
गुरु समान माणसं, मार्गदर्शन करणारी माणसं आपल्याला भेटत आहेत. हे फक्त यूट्यूबमुळं आपली भेट होते मित्रांनो. आणि चला तर ह्या दोन्ही आपला पेडेकर गुरुजी पाडेमामाचा चॅनलचा समोर आपली लिंक दिसतच
हो हो,
हो.
असेल, आपण नक्कीच तिथं जा, डिस्क्रिप्शनमध्ये दोघांचे नंबर मी देईल आणि आपण त्यांना पण भेट द्या, विचारा काय काय औषधं लागतात तर ते नक्कीच सांगतील मित्रांनो. चला आज भरपूर दिवसाचा योग होता आणि आज आपली भेट झाली. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबतो. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.